नाही नाही, तसा घाबरणार मी नव्हे.
काय करणार नाही ती.
होय ना?
कशी होई शौरी?
हा, आली.
आलीस?
ए शौरी, आलीस? ये बाई ये.
ये ना, बरी आलं, बरी आलं.
ए, काय इथं फुकट खायला भेटणार नाही म्हणजे चला ओळीने उभे राहा.
काय नाही. म्हणजे
ओळीने उभे आहो आम्ही.
होळीने कसे उभे राहतात ते आपल्याला माहितच नाही.
अगं पण शौरी अगदी ओळी.
हा? मी ओळीने म्हणते, हा होळीने ऐकतोय.
ओळी. अगं
अरे ह्याला होळीची घाई झाली आहे, पाण्याची घाई याला झाली आहे.
अगं हळू
तू जरा हळू बोलत जा.
शौरी, ओळीने उभे राहतो आम्ही, पण अगदी चालायला त्राण नाही, बोलायला शक्ती नाही अशी अवस्था झाली. काहीतरी खायला घेऊन ये ग.
हो हो हो, मिळणार.
मिळणार, प्रत्येकाला खायला मिळणार.
जा जा, घेऊन आ. पहिला आधी घेऊन ये, जा जा.
चला चला.
पण खायला पाहिजे असेल तर पहिलं काम करावं लागेल.
हा?
अगं पण आम्ही काय करणार इथं या तुझ्या
आहे तुमच्या योग्य काम माझ्याकडे आहे.
आमच्या लायकीची कामं आहे, काय सांगतेस का?
हो, काळजी करू नको, प्रत्येकाला काम दिली जातील.
अहो पण काका, मी काय म्हणतो, आधी आपण भरपेट खाऊन घेऊ, नंतर काम करू, चालेल की नाही?
काय नाही, अरे काम केलं ना तर भूक जास्त लागते आणि जास्त खाण्याला तर मजा येते.
नाही चालणार? हा? हे बाकी तुझ्यावरून स्पष्ट होतं म्हणायला हरकत नाही.
होय ना? हा
मग शौरी,
हा हा,
हा.
आम्ही तुझी कामं करण्यासाठी तयार आहोत.
होय ना?
होय होय.
सांग काय करायला हवं ते सांग.
सांगते, इथेच उभे राहा, तुमच्या सर्वांसाठी काम आणणार आहे मी.
अगदी कुठेही जाणार नाही आम्ही.
अहो काका, ही काय कामं आणेल काही सांगताय पत्ता उपयोगाचा नाही.
बोला.
वृषकेतू, मेघवर्णा,
हा हा,
हा
आता आपल्यावर अधिकार तिचा आहे,
होय होय
बरोबर.
आपण तिचे बंदिवान आहोत.
हो.
मग ती सांगेल तसं ऐकायला नको का? खरंय ना?
प्रश्न आपल्या जीवन मरणाचा आहे आणि त्यातल्या त्यात प्रश्न आपल्या पोटाचा आहे.
मग भुकेने मरण्यापेक्षा काम करून मरूया.
हा, काम करून मरूया. आली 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 आली.
ए!
तयारच आहोत.
वा,
काय करा? अरे बापरे,
बापरे,
पुरतील काय का तुला?
अगं एवढ्या लवकर तुझी तयारी करायला
ए!
पुरणार पुरणार, ओरडली म्हणजे पूर्ण.
ए, तुझ्यासाठी काम करण्यासाठी नव्हे,
मग
अगं याच रक्त कसं सळसळतंय.
आ?
ए!
अरे बापरे,
ये. कोण?
फोड बोललीस.
अशी
आम्हाला ज्ञात नाही.
हे काय दिलंय?
तू दिलं फोड फोड.
लाकडं अशी फोडणार?
दाखव मग.
बरोबर, हे बरोबर.
तुला येतात?
मी असं कधी केलंच नाही. त्यांच्याकडे
तुम्ही यांचे कोण काका?
हा.
मग तुम्ही सांगायला पाहिजे.
अगं शौरी, सोन्याच्या ताटात जेवणारे आम्ही, ही काम आम्ही करतो.
काय
आम्ही केव्हा केली आहे?
आता इथे सोन्याचं ताट मिळणार नाही, चांदीची ताट भेटतील.
मग वा
अगदीच नाही तर काहीच भेटणार नाही.
वा,
रिकामी काम.
पत्रवळ्यामध्ये जेवावं लागेल तुम्हा साऱ्यांना, समजलं?
वा काय हो?
ए, याला लाकडं फोडायला दिले.
पण हे काय याने फोडायला हवी?
होय.
म्हणजे मेघवर्णा हिची पोचवायची तयारी नक्की कर.
मेघवर्णा
नक्की करणार.
ए, काय तुझ्यासाठी पण आहे.
माझ्यासाठी पण आहे.
हो, तुला काय
बापरे,
हा
वाटलं?
खूपच तयारी करून आणली दिसते.
तयारी म्हणजे फुकट खायला घालणारी नव्हे.
काय जर आणलंय?
आणलंय,
अरे बापरे, आणलंय. हळू जमेल ना?
हा हो हो.
सावकाश रे. अरे वा,
अरे बापरे,
अरे वृषकेतू, पहा तरी भूक माणसाला काय काय करायला भाग पडते ते पहा.
जमतंय. हळू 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 हळू.
हा दे दे मेघवर्णा, दमलास, पाणी घेऊन आली शौरी, घे पाणी पी, पाणी पी.
पाणी नाहीये, रिकामी कळशी आणली.
अगं ही
ही घागर,
तुझ्या डोक्यावर घालणार.
अगं ही घागर
या घागरीमधून पाणी आणायचं.
कुणी वेळ लागलाय तुला, घे
तू
मारून टाक. माझ्या काकांनी पाणी आणायचं.
पाणी.
ए, पाणी कोणाला लागतं?
पाणी मी आणू.
पाणी
याला. हा जेव्हा लाकडं फोडून दमेल तेव्हा याला पाणी याला पाजायचं.
हा
कोणी?
कुणी?
तुम्ही.
अगं नको, हे मला जमणार नाही.
मी दाखवेन.
ए शौरी, कुठे?
हे बघ, इथे पाणी आहे.
इथं काका,
हा, पाहायचंय मला कशा प्रकारे भरता तुम्ही.
अगं म्हणजे पाणवठा इथेच आहे.
समोर पहा.
काका जरा जपून.
हा
हे वृषकेतू, हे घागर भरून काढ रे, काढ रे, तू काढ रे.
हा, मी काढू काका?
तू काढलीस काय, मी काढली काय?
होय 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 काका, तुम्ही काम केलं काय, मी काम केलं काय, एकूण एकच.
मी तुझा काका, तू माझा पुतण्या.
होय होय होय.
काढ काढ.
जर काका जरा वाका हळू.
हा घाबरू नकोस.
अरे घाबरू नको.
पडे ना.
अरे
ए थांब, पडेल.
पाणी ओतायचं नाहीये, भरायचंय.
अगं भरतोय, अगं तेच करतोय.
लवकर. शबास,
काका खूप जड आहे हो.
दे माझ्याजवळ दे.
घ्या घ्या घ्या, हळू हळू हळू.
सॉरी,
हा, पाणी आणलं,
जमलं.
जमणारच.
होय.
हे काम आम्ही दोघे जण वाटून घेतो.
हा
नाही, तुम्ही जर हे
काय?
आजोबा,
काम दोघांनी वाटून घेणार असाल
हा,
हा,
ओ आजोबा,
तर तुम्हा दोघांना जेवण्यासाठी एकच पत्रावळी मिळेल.
नको,
अगं नको नको.
आजोबा, हिला आंघोळ घाला, बरेच दिवस झाले आंघोळ नाही केली, वास येत.
मला भरपूर अन्न लागतं.
ए
म्हणजे कधीपासून दुर्गंधी येते ती हिच्या अंगाची.
हा हा,
हिच्या अंगाची. अरे बापरे, आंघोळ घालूया.
बस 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 बस, नाही जमणार.
आंघोळीला घालणार तुम्ही, पाणी भरून ठेवा, मी आंघोळ करेन.
वा, जा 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 घेऊ.
समजलं काय? आता तुझ्यासाठी आहे म्हणजे का?
म्हणजे आहे अजून, अजून आहे, अजून आहे म्हटलं थोडस.
हा,
हे काय
वा, काय म्हणता त्याला?
मला काही माहित नाही, माझा कधी प्रश्नच आला नाही.
माहित नाही, माहिती करून घ्यायची गरज नाही.
नाही.
याचा उपयोग कशा प्रकारे करतात?
हा
सारी माझी झोपडी तुम्ही स्वच्छ करावी.
हा, तुम्ही म्हणजे आज आपण सर्वांनी मिळून स्वच्छ करावी.
मी तुला म्हटलंय.
आता तुम्ही म्हणाले.
आता तुम्ही म्हणजे एक, दोन आणि तीन.
हा हा, म्हणजे आम्ही सर्वांनी तुझी झोपडी स्वच्छ करावी
आम्ही सर्वांनी नव्हे, मी तुमच्यामध्ये नाही, तुम्ही तिघांनी.
असं पण आहे का?
तू काय नुसती खायला आहेस काय?
ए हे बघा,
हे सौरी, पण ही कामं केल्यानंतर
पण हे कसं करतात?
हा.
भोजनाची सिद्धता होणार ना?
मिळणार, होणार, बरोबर, अजिबात
नक्की. शब्दाला पलटू नको.
ए मेघवर्णा, हे जरा विचित्र दिसतं असं वाटत वाटत नाही का तुला?
नाही.
विचित्र दिसत, तोडून टाकतो.
मी काय म्हणतो, ह्याचा एक चांगला उपयोग आपण करू शकतो.
ए तुला लाकडं फोडायला दिली आहे, ते काम तू कर. तुला सारी झोपडी झाडून साफ करायची आहे.
पण याचा एक चांगला उपयोग आपण करू शकतो.
आणि हे
अगं हळू बोल,
माझा आवाजच तेवढा.
ओरडतेस कशाला?
पाणी तुला भरायचंय.
जीव केव्हाही जाईल आमचा, अशी अवस्था झाली.
अरे तेच पाहते मी, कधी तुम्हा साऱ्या पांडवांचा जीव जातोय ही शौरी त्याची वाट बघते.
अगं शौरी, अगं केविलवाना जीव झालाय आमचा, जरा हळू बोल, आम्ही जवळ तुझ्या.
केविलवाना झालाय. हा, पण मला विश्वास नाहीये तुम्ही काम कराल की नाही, याच्यासाठी
हा,
त्याच्यासाठी काय?
आहे तुम्हा तिघांवरती लक्ष ठेवण्याकरता
ऐक,
आमचा तिघांवर लक्ष ठेवण्यासाठी कुणी पहारेकरी आहे की का?
माझ्या जवळ अजून एक व्यक्ती आहे. हो, पाहायचंय, पाहणार आहेस?
कोण बापरे. हा,
अगं कोण?
अरे हे देवा, ये म्हणते.
अरे बापरे
अरे देवा,
देवा,
काय रे देवा?
अरे कोण मेघाप्रमाणे ज्याची गर्जना, हे मेघवर्णा काय हे पाहतोय मी?
पा पा लाकडं फोडतोय, बाकी काय नाही.
देवा,
हे पार्था, अरे हे काय?
पाणी भरतोय.
देवा गांडीव धनुष्याचा त्याग केला, ही घागर हाती आली रे.
बापरे, या क्षणी बिकट अवस्था केली आहे.
पण देवा,
अरे हे कर्णपुत्र ऋषकेतू तू देखील असत.
देवा,
अरे काय म्हणावं तुम्हाला?
पराक्रम संपले रे संपले.
कोण देवा, पांडवांची दयनीय अवस्था पाहून तुझ्या गालावर स्मित हास्य उमटतंय देवा, का बरं?
हा हा हो, कारण का माहित आहे का, असं मी केव्हाही पाहिलं नव्हतं.
हा, म्हणजे असं चित्र, हा चित्रपट नवीनच आहे.
छे, नवीनच मी पाहतोय.
वा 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 वा.
कारण हे पार्था, अरे जिथे रणांगण देखील तू गाजविलस आणि आजच्या दिनी पाणी भरतोय, काय ते?
हा, होय. देवा, शौरीच्या घरचा दास झालो, शौरीचा दास झालो आणि शौरीसाठी आज पाणी वाहतोय का रे देवा? तुला दया कशी येईना
कष्ट खूप झालेत रे देवा. आता पुढं यातून काहीतरी मार्ग तूच काढ. काय करावं पुढं ते सांग फक्त.
देवा? मला सांग, त्या शौरीनं तुला सुद्धा जेरीस आणलं, अगदी तुझेही पराक्रम तिच्या समोर कमी ठरले.
हा, अगदी मी देखील या ठिकाणी मला त्यांनी द्वारपाल करून ठेवलंय, कारण कारण तुमचं संरक्षण व्हावं ह्या हेतून मला इथपर्यंत दोरावरती ठेवलंय.
आम्हा पांडव वीरांवर आम्हा पांडव वीरांवर बारीक लक्ष ठेवण्यासाठी तुझी नियुक्ती केली.
हा हा हम्म काय ते?
पण देवा, खरं सांग रे, या जगाचा नटनाटकी परमेश्वर, या विश्वाचा खरा सूत्रधार तू आहेस.
हा हम्म
भगवंता थट्टा पुरे झाली, याच्यातून काही मार्ग नाही का रे?
अरे वा, यातून मार्ग आहे.
मार्ग आहे.
आपल्यावरती आच्छादिनी आलंय ते संकट, आणि या संकटाला दुरुस्त करण्यासाठी एकच मार्ग असा कोणता माहित आहे का?
हा, असा कोणता? हा,
तो म्हणजे पवनपुत्र हनुमंत.
आय
याची भक्ती करायला हवी.
अठरा दिवसीय महाभारत युद्धात माझ्या रथध्वजावर जो बसून राहिला तो आंजनेय मारुती, तो वाचवेल आम्हाला.
हा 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 तो वाचवणार.
मग देवा, तो इथं येणार तरी कसा?
याच्यासाठी आपण त्याची भक्ती करायला हवी.
देवा, भक्ती नको, तुझी हाक त्याच्यापर्यंत गेली, नक्कीच तो इथं येईल.
हा मग
होय देवा.
हाक दे देवा.
म्हणजे हाक देऊन देखील येईल, कारण वेळोवेळी आणि पदोपदी मला त्याने सहाय्य केलंय.
मग काय?
हा,
मग त्याचप्रमाणे या क्षणी मी तुला हाक देतोय. कोण रे भक्त सखी हनुमंता?
लवकर लवकर.
बोल देवा.
हा.
या शुभ आणि मंगल आशीर्वाद.
आहे मंगलमय तुझा आशीर्वाद.
सेतुबंधनी रामेश्वर ध्यान चिंतन करत असताना एकाएकी हाक ऐकू आली.
हा
सांगा देवा, या भक्तासारख्या हनुमंताला हाक देण्याचं कारण आहे काय?
हा. हे सख्या हनुमंता, मला एका प्रश्नाचं उत्तर दे.
हा हा
समजा तुझ्या भक्तांवरती संकट आलं असेल, काय करशील? हा.
माझ्या देवा संकटाला असेल तर ज्याप्रमाणे त्या दुष्ट रावणाने सीतामाईचं चौर्य कर्म केलं, लंकेचं दहन या भक्त सगळ्या हनुमंताला केलं, मग सांगा देवावर संकट कोणी आणलं?
हम्म. हा.
हे पवनपुत्रा, पहा रे, धनुर्धारी पार्थ काय करतोय पहा.
हा हा अरे काय पाहतोय मी?
अंगराज महारथी कर्णपुत्र वृषकेतू. हे देवा, पहा तरी इकडे पहा, दयनीय अवस्था.
देवा पहा, बेकरणाची अवस्था पहा रे.
हे सारं घडविणारा आहे तरी तुमची मान प्रतिष्ठा काय आणि हे कृत्य करण्यासाठी तत्पर झाले कोण?
आणि संप्रत
हे भक्त सख्या हनुमंता, ही व्यक्ती म्हणजे एकच, ती व्यक्ती म्हणजे एकचक्री नगरी, तिथे वास्तव्य करणारा तो म्हणजे भीषण.
हा हा हो. हा.
आणि या भीषणाची माता ती म्हणजे शौरी. हिनं या आम्हा सर्व पांडवांना त्राईदस्त करून सोडलं. हा
मग त्या शौर्यपर्यंत आम्ही जावं, तुम्हाला इथं बंदिस्त केलंय तुमची मुक्तता तिचा शेवट करण्यासाठी.
हा. हम्म.
मग या शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद निघालो त्या शौर्यपर्यंत जाईल तिचा शेवट.
हा.
आहा आहा
ए, ए, भक्त
आहा.
हा म्हणतोय, तू वायू वेगाला निघालास, पण तिचं मरण हे युद्ध करून ती मरणारी नव्हे.
हा हा
याच्यासाठी एकच तुला दिव्य करायचे आहे.
काय
ही तुझी जी पुच्छ आहे, या पुच्छेनं तिच्या नाभिकमलावरती वार करायचा, त्या क्षणी त्याचा मृत्यू आहे.
म्हणजे माझ्या ताकदीचा तिचा उपयोग होणार नाही.
मुळीच नाही.
या माझ्या शक्तीचा तिचा मृत्यू आहे.
रिवाज
शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद निघालो तिचा पर्यंत त्या शौर्याची मृत्यू शेवट करण्यासाठी.
ये ये भक्त सख्या हनुमंता.
देवा, कुणाच्या माघारी बोलविलास?
काय ते?
देवा करतोयस काय?
सख्या हनुमंता, या क्षणी तुझा मी मार्ग रोखतोय, कारण या क्षणी आम्हा भक्तांवरती संकट आलेलं तू दुरापास्त करावं. जा म्हणतोय, जा या क्षणी.
मग
हनुमंत गेलाय, नक्कीच आपल्यावरचं संकट दूर होणार.
हा.
काही क्षण विश्रांती घेऊया.
खात्री आहे. चला म्हणतोय.
या, या.